असताना देखील दोन दोन न्यायालयाच्या इमारती चटप साहेबांच्या आमदारकीच्या काळात झाल्या. कोरपण्याच्या न्यायालयाची मंजुरी चटप साहेबांच्या आमदारकीच्या काळात झाली. केवळ आणि केवळ जिवतीचं न्यायालय होणं बाकी होतं. दोन हजार नऊ ते चौदा आम्ही सत्ताधारी पक्षाचे आमदार निवडून दिले, मात्र यांना काही मूठभर माती सुद्धा टाकता आली नाही. चौदा ते एकोणवीस, एकोणवीस ते चोवीस पुन्हा सत्ताधारी पक्षाचे आमदार निवडून आले. मध्ये अडीच वर्ष आता महाविकास आघाडीचं सरकार होतं, तरी देखील मूठभर माती सुद्धा जिवतीच्या न्यायालयाची कुठल्याही लोकप्रतिनिधीला टाकता आली नाही. चटप साहेब आमदार असताना दोनशे साठ पुलं बांधली, छत्तीस पुलं व्हायची बाकी होती. दोन हजार नऊ ते दोन हजार चोवीस चौदा वर्ष दहा महिन्याचा काळ उलटून गेलेला आहे. छत्तीस ते पस्तीस कोणालाही करता आले नाही. म्हणून या छत्तीस पुलाचा अनुच्छेद भरून काढण्यासाठी म्हणून आम्हाला चटप साहेबांना सभागृहात पाठवायचं आहे. चटप साहेब आमदार असताना राजुऱ्याच्या बसस्थानकाची निर्मिती झाली, गोंडपिपरीच्या बसस्थानकाची निर्मिती झाली, गडचांदूर आणि कोरपण्याचं बसस्थानक व्हायचं बाकी होतं. मात्र सत्ताधारी पक्षाचे आमदार असून देखील दोन दोन टर्म एका आमदाराला भेटला, मात्र या दोन्ही बसस्थानकाच्या कामकाजावर मूठभर माती सुद्धा टाकताना टाकता आली नाही. यातून त्यांचा अपयश आपल्याला दिसून येतं. मागच्या निवडणुकीच्या तोंडावर सन्माननीय आमदार सुभाषभाऊ धोटे यांनी आम्हाला एक आश्वासन दिलं की तुम्ही आमच्या दगडाला शेंदूर लावा, तुम्ही आम्हाला निवडून द्या, जर आम्ही निवडून गेलो तर इथल्या बेरोजगार युवकांना पाच हजार रुपये बेरोजगारी भत्ता देऊ. मोठमोठे बॅनर लावले, मोठमोठे पोस्टर लावले. मला इथे चारली गावातल्या उपस्थित युवकांना प्रश्न विचारायचा आहे, मोठ्या वृद्धांना प्रश्न विचारायचा आहे, माय बापा हो, तुमच्या गावातल्या किती पोरांना सन्माननीय आमदारांनी पाच हजार रुपये बेरोजगारी भत्ता दिला, हात वर करून सांगा. कोणाला भेटला का? कोणाला पाच हजार रुपये भेटला का मागच्यांना? एकालाही नाही. म्हणजे आमच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम त्यांनी केलं. चार वर्ष दहा महिने ढुंकूनही पाहायचं नाही आणि निवडणूक जवळ आली की दहा पंधरा दिवसाआधी यायचं, अशी यांची संपूर्ण नीतिमत्ता आहे. आणि या संपूर्ण परिस्थितीमध्ये आपल्याला एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात ठेवायची आहे. आता चटप साहेबांवर टीका करण्यासाठी गुडघे झाले, म्हातारे झाले. चटप साहेबांची जन्मतारीख आहे तेरा मे एकोणीसशे बावन्न. सन्माननीय आमदार सुभाषभाऊ धोटे यांची जन्मतारीख आहे दहा ऑक्टोबर एकोणीसशे एकावन्न. मला सांगा, एकोणीसशे एकावन्न वाला बुडा की एकोणीसशे बावन्न वाला बुडा हे तुम्हाला ठरवायचं आहे. आणि चटप साहेबांनी त्यांना ठणकावून सांगितलंय की तुम्ही या राजुरा विधानसभा क्षेत्रातल्या कुठल्याही चौकात मला बोलवा, त्या चौकापासून कोणत्याही गावापर्यंत, शहरापर्यंत चालण्या धावण्याची कोणतीही शर्यत लावा, ती शर्यत मी तुमच्या सोबत लावण्यास तयार आहे. इतकंच नव्हे तर राजुरा विधानसभा क्षेत्रामध्ये चारशे बहात्तर गावं आहे. या चारशे बहात्तर गावांची नावं कोणताही कागद न बघता न वाचता सांगण्याची ताकद ठेवा, हे खुलं आव्हान चटप साहेबांनी त्यांना दिलं आहे. ही दानत दुसऱ्या तिसऱ्या कोणामध्ये नाही, ती केवळ आणि केवळ चटप साहेबांमध्ये आहे. चोवीस तास चोवीस तास शुद्धीवर राहणारा नेता म्हणजे ॲडव्होकेट वामनराव चटप साहेब आहे. म्हणून आपल्याला चटप साहेबांना सभागृहात पाठवल्याखेरीज आता पर्याय उरला नाही.